श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवरात्रीची तिसरी माळ तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा कशी करावी, मंत्र जप कसा करावा, नैवेद्य कोणता दाखवावा, कोणत्या रंगाचे कपडे घालावे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही पूजा अर्चा केली आणि ही कथा ऐकली तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा नऊ दिवसामध्ये पूर्ण होतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. नवरात्रीचा तिसरा दिवस असून या दिवशी दुर्गेची चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चतुर्मासातील अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा होणाऱ्या शारदीय नवरात्रीला यंदा उत्साहात सुरुवात झाली असून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. प्रतिपदा हे नवमी या नऊ दिवसात आदिमायेच्या नऊ स्वरूपाची भक्तिभावाने पूजा केली जाते. बुधवारी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा तिसरा दिवस असून या दिवशी दुर्गेच्या चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा देवीच्या पूजनाचे महत्त्व, पूजा विधी आणि नैवेद्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. चंद्राच्या आकाराच्या घंटांनी सजलेले दागिने परिधान केल्याने देवीला चंद्रघंटा म्हणतात. चंद्र मानवी मनाचे प्रतीक आहे, तर घंटेचा नाद मनाला सजग करतो. देवीच्या नामस्मरणाने मन एकाग्र होते आणि खंबीरपणा आणि आकर्षकता वाढते. पूजा विधी आणि नैवेद्य देवीला तिसऱ्या दिवशी हा दाखवा. सकाळी लवकर उठून घरातली कामं उरकून सूर्याला अर्घ्य द्यावे. व्रताचा संकल्प करून देवीची षडोपचार पूजन करावे. पूजनावेळी पिवळ्या किंवा सोनेरी वस्त्र परिधान करणे श्रेष्ठ मानले जाते. देवीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. विशेषतः खीर आणि बर्फी, मध आणि लोण्याचा नैवेद्य अर्पण करावा. मोगरा, जाई, जुई फुलांच्या माळा अर्पण कराव्यात. चंद्रघंटा देवीच्या भक्तिभावाने पूजनाने मानसिक शांती, संयम आणि धैर्य लाभते असे सांगितले गेले आहे. देवी चंद्रघंटेची कथा. पुराण कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने देवता, मानव आणि ऋषीमुनी यांना अत्यंत त्रास केले होते. त्यांच्या अत्याचारामुळे संपूर्ण सृष्टी भयभीत झाली. अखेर सर्व देवता एकत्र आल्या आणि त्यांनी आपली शक्ती एकवटून देवीची उत्पत्ती केली. या शक्तीमधून एक तेजस्वी स्वरूप प्रकट झाले आणि त्या देवीला चंद्रघंटा असे नाव देण्यात आले. देवी चंद्रघंटा सिंहावर आरूढ होऊन रणांगणात उतरल्या. त्यांच्या दहा हाताने विविध शस्त्र शस्त्र होती. त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्यबाण, कमंडल, शंख, कमळ इत्यादी. कपाळावरील अर्धचंद्राच्या घंटेनादाने संपूर्ण विश्व दणाणून गेले. घंटानादामुळे राक्षसाचे मनोबल खचले आणि युद्धभूमीमध्ये देवींनी शौर्याने महिषासुराची सेना पळवून लावली. अखेर देवी चंद्रघंटेने महिषासुराचा पराभव केला आणि त्याला रणभूमीत ठार मारले. त्यामुळे देवता आणि मानव यांना भीषण संकटापासून मुक्ती मिळाली. त्या दिवसापासून देवीला संकटनाशिनी आणि भयहरणी मानले जाते. मंत्रजपाचे महत्त्व. चंद्रघंटा देवीच्या पूजेत खालील मंत्र जप केल्याने विशेष फळ प्राप्त होते. ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जप करावा. तसेच सप्तपदी पाठ करून दुर्गा कवचाचे पठणही केले जाते. मंत्रजपामुळे साधकाच्या मनातील भय दूर होऊन आत्मविश्वास आणि साहस वाढतो. तसेच देवीच्या कृपेने जीवनातील सुख, शांती आणि समृद्धी लाभते. चंद्रघंटा मातेला कोणता नैवेद्य अर्पण करावा? नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची आराधना केली जाते आणि ती प्रसन्न व्हावी यासाठी दूध किंवा दुधापासून तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला चंद्रघंटा माता प्रसन्न व्हावी यासाठी खिरीचाही नैवेद्य दाखवला जातो. दूध किंवा दुधाच्या पदार्थाने बनलेला नैवेद्य अर्पण केल्याने चंद्रघंटा भक्तिभावाने सर्व दुःख दूर करते असे मानले जाते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.